नमस्कार, ITC मार्समध्ये सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप स्वागत. मी जयराम कदम आणि माझ्यासोबत आहेत सुशील कुमार तवर सर. आपणास कळवण्यात खूप खूप आनंद होत आहे की आपल्या पोखर्णी फार्मर प्रोड्युसर कंपनीला ITC मार्सकडून एक माती परीक्षणची मशीन मिळालेली आहे. तर आता शेतकऱ्यांना जास्त परेशान होण्याची गरज नाही आहे. कुठे माती परीक्षण करावं काय, हे खूप मोठे प्रश्न होते. तर या प्रश्नावरती आपण मात केलेली आहे. आता आपण गावातच आपण माती परीक्षण करून घेऊ शकतो. तर या मशीनविषयी आपल्याला सुशील कुमार सर थोडक्यात माहिती सांगतील. सर, आम्हाला थोडक्यात मशीनविषयी माहिती द्या.
नमस्कार. आपण ही जी मशीन बघत आहात ही ITC मार्सद्वारे आपण पोखर्णी फार्मर प्रोड्युसर कंपनी या ठिकाणी दिलेली आहे. या मशीनद्वारे आपण जवळपास 1 ते 1.5 तासामध्ये एक मातीचा नमुना तपासणी करू शकतो. तर या सुरुवातीला या मातीसाठी आपल्याला जो शेतकरी आपल्याला मातीचा नमुना घेऊन येतो त्या नमुन्याचे 4 ठिकाणी मोजमाप करून घ्यायचे व्यवस्थित. एके ठिकाणी 5 ग्रॅम, या बॉटलमध्ये 0.5 ग्रॅम आणि 2 ठिकाणी 20-20 ग्रॅम असे 4 वेळ आपल्याला एकाच नमुन्याचे माती मोजून घ्यायची आहे. ही माती मोजून घेतल्यानंतर आपल्याला या मोबाईलवरती आपल्या भूविजन नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनचा ओपन करायचं आहे आणि या ॲपद्वारे आपण या सॉईल टेस्टिंग मशीनसोबत ब्लूटूथद्वारे कनेक्ट करायचं आहे. कनेक्ट केल्यानंतर या ॲपमध्ये आपल्याला सुरुवातीला फार्मरचा ॲड फार्मर करायचं आहे. ज्या शेतकऱ्याचा हा मातीचा नमुना आहे त्या शेतकऱ्याचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, ॲड्रेस, गट नंबर, मातीचा प्रकार कोणता आहे इत्यादी गोष्टी आपल्याला यामध्ये भरायच्या आहेत. या गोष्टी भरल्यानंतर या सॅम्पलमध्ये आपल्याला A solution, B solution, organic carbon solution असे सोल्युशन दिलेले आहेत. हे सोल्युशन या बॉटलमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे 5 ते 10 मिनटं याला व्यवस्थित हलवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे फिल्टर करण्यासाठी ठेवायचं आहे. जवळपास 5 ते 10 मिनिट फिल्टर झाल्यानंतर आपल्याला जे सोल्युशन फिल्टर झालेलं आहे हे सोल्युशन आपल्याला माती तपासणीसाठी सॅम्पल पाईपमध्ये वापरायचं आहे. अशा प्रकारे 1 ते 1.5 तासामध्ये आपण एक मातीचा नमुना तपासणी कंप्लीट करू शकतो. त्यानंतर एक माती परीक्षण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारचा रिपोर्ट जनरेट होतो. जवळपास 11 घटक या माती परीक्षण रिपोर्टमध्ये आपल्याला तपासून दिसतात. सोबतच आपल्याला यामध्ये एक ॲग्रॉनॉमिक ॲडवायझरी म्हणजे एक कृषी सल्लासुद्धा, जे कोणत्या जमिनीमध्ये आपल्या कोणता घटक कमी आहे, जास्त आहे आणि त्यासाठी आपल्याला किती प्रमाणामध्ये काय घटक द्यायचा आहे ते सुद्धा आपल्याला एक सल्ल्यामध्ये या रिपोर्टमध्ये दाखवत आहेत.
तर सर, आम्हाला आणखी एक महत्त्वाची माहिती सांगा की शेतकऱ्यांनी मातीचा नमुना कसा जमा करायचा?
माती आपल्याला मातीचा नमुना घ्यायच्या वेळेस आपल्या जेवढा आपला गट नंबरमध्ये जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधून घ्यायचा आहे. त्यासाठी एखादा झाडाखाली किंवा ज्या ठिकाणी आपण शेणखत वगैरे टाकतो अशा ठिकाणची माती घ्यायची टाळायची. ज्या ठिकाणी ओलावा असेल, शेताच्या आपल्या कडी बांधावरती किंवा कडी कोपऱ्यावरती अशा ठिकाणची जागा टाळायची आहे. आणि त्या एका क्षेत्रामधून जवळपास 8 ते 10 ठिकाणी झिगझॅग पॅटर्नमध्ये आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा, जेणेकरून पूर्ण क्षेत्राचा आपल्याला एक व्यवस्थित नमुना मिळेल.
आणि दुसरं म्हणजे फळबाग आणि हंगामी पीक यासाठी काही वेगळं पद्धतीने माती घ्यावी लागते असं काही आहे का?
हो, त्यासाठी आपल्याला जसं जे आता काही पिकं हंगामी सोयाबीन असेल, तर हे जे ज्यांच्या मुळा खोलवर जात नाहीत अशा पिकांसाठी आपण 15 ते 20 सेंटीमीटरपर्यंत खोली करून मातीचा नमुना घेऊ शकतो. ज्या पिकांसाठी मुळा जास्त खोलवर जातात, जे डीप रुटेड क्रॉप म्हणतो, त्या पिकांसाठी जवळपास 30 सेंटीमीटरपर्यंत आपण मातीचा नमुना घेऊ. आणि त्यानंतर फळबाग वगैरे असतील तर अशा पिकांसाठी 60 सेंटीमीटर ते 90 सेंटीमीटर इत्यादी खोलीपर्यंत आपण मातीचा नमुना घेऊ शकतो. तर मातीचा नमुना घ्यायच्या वेळेस आपण शक्यतो व्ही आकारचा एक खड्डा करायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये वरच्या काडी कचरा वगैरे दगड का बाजूला करायचे आणि व्ही आकारच्या साईडच्या शेपमधून जी माती गोळा करायची, असे 8 ते 10 ठिकाणची माती जे गोळा करतो त्या माती जेव्हा आपण क्वार्टर मेथडने आपल्याला अर्धा किलो सॅम्पल होईपर्यंत क्वार्टर मेथड यूज करायची, जेणेकरून त्या घेतलेल्या नमुन्याचे सगळं एकत्रीकरण करायचं. त्याच्यामध्ये त्याचे 4 भाग करायचे व्यवस्थित आणि एकमेकांच्या अपोजिट साईडचे जे सॅम्पल आहेत ते 2 सॅम्पल काढायचे, राहिलेले 2 अपोजिट सॅम्पल आहेत ते एकत्र मिक्स करायचे. आणि अशा प्रकारची प्रोसेस आपल्याला जवळपास अर्धा किलो सॉईल सॅम्पल आपल्याला पाहिजे तोपर्यंत ही रिपीट करायची आणि अशा प्रकारचा सॉईल सॅम्पल आपण तपासणीसाठी घेऊन यायचे.
खूप खूप धन्यवाद सर, खूप मोलाचे मार्गदर्शन आपण केले.
आणि आणखीन एक त्यामध्ये माती सॅम्पल देते वेळेस आपल्याला त्या शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर, गट नंबर, यापूर्वी कोणतं पीक घेतलं होतं आणि या नंतर आपण कोणतं पीक घेणार आहोत इत्यादी पूर्ण माहितीसुद्धा एक माहिती त्या नमुन्यामध्ये सुद्धा देणं गरजेचं आहे.
अच्छा, ओके, खूप खूप धन्यवाद सर. चला तर अशाच प्रकारचे आधुनिक शेतीविषयी व्हिडिओज पाहण्याकरिता आजच ITC Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.